अमरावती माहेर आणि नागपूर सासर असलेल्या सतरा बहिणींनी रक्षाबंधन सामूहिक कार्यक्रमाचे आयोजन करून एक बहीण भावांच्या नात्याबद्दल करून भव्य मोठी राखी तयार करून सर्वांचे लक्ष वेधून घेतले बहीण भावाचं प्रेम आणि आपुलकीचं नातं म्हणजेच रक्षाबंधनाचा सण होय हाच रक्षाबंधनाचा उत्सव येत्या काही दिवसातच संपूर्ण भारत देशात साजरा होणार आहे याच रक्षाबंधनाच्या उत्सवाचं औचित्य सा साधून सतरा बहिणींनी भव्य रक्षाबंधनाचा सामूहिक कार्यक्रमाचे आयोजन बंडरा मार्गावरील महेश भवन येथे करण्यात आले अमरावती माहेर आणि नागपूरचा सा सासर असलेल्या सतरा बहिणींनी एक आगळावेगळ्या कार्यक्रमाचे आयोजन केले होते या दरम्यान रक्षाबंधन उत्सव निमित्त अनेक बहिणींनी बहीण भावांच्या नात्यावर गीत सादर केलेत Just say.

पीछे लागे थे तो तू पिछला बार भी कहीं नहीं खरीदे इधर ये को तो मारे तो पीछे लागे तो हो मारा अकाउंट में जबरदस्ती पैसा डाल दो बोलियो कि तू तो या बार तो पक्का इरा ने बस थोड़ा बहुत लायो या का पैसा नहीं लगे है मैं और भाई के खाली हो गया अच्छा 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 या जब राखी की इतनी खरीदी कर रही ये भी तो थोड़ी कर सको ना मारा भी तो काई डाले पैसा हेलो या ठिकाणी सर्वांनी मोठी राखीही तयार करून उपस्थितांचे लक्ष वेधून घेतलेत या कार्यक्रमात सर्व भावांना सर्व बहिणींनी राखी बांधून त्यांना औक्षवंत सह ओवाळणी करून आशीर्वाद घेतला कार्यक्रमात उपस्थित असलेले इतर सर्व भावंडांना सर्व बहिणींनी राखी बांधून हा उपक्रम मोठ्या उत्साहात साजरा केला नमस्कार मी शोभा धीरन अमरावतीचे शुभ सिक्टी, डॉक्टर जुगल सिकर सिकर जी की बेटी आज हमने महेश भवन में एक सामूहिक रक्षाबंधन का आयोजन किया है इसमें हम नागपुर से सत्रह बहनें पधारी हैं सभी अलग-अलग किसी के रिश्तेदार नहीं है बट हम अमरावती के बेटियां हैं इस ये अनूठा आयोजन करने की सोच मेरे मन में आई थी और हमने ये साकार कर दिया सभी के भाई भाभी भैया मम्मी पापा हमारे साथ पधारे हैं हमें बहुत खुशी है और बहुत सुंदर तरीके से आज हमारा ये कार्यक्रम हुआ है ये कार्यक्रम आज पूरे भारत में कहीं नहीं हुआ ये अमरावती में साकार हुआ है जय महाराष्ट्र या दरमियान भाऊ और बहिनी रैम वॉक कर आनंद लुटला यह कार्यक्रम अनिता बुच्चा पारव अस्मिता राठी भांगड़िया भाग्यश्री करवा काबरा भावरी देवी काकाणी लाहोटी कांचन राठी फुंबरा माधुरी राठी डागा प्रभा चव्हाण भैया राजश्री काकाणी राठी संगीता काकाणी चांडक शारदा राठी चांडक डॉ शिल्पा राठी लाहोटी शोभा सिकची धीरन सोनल काकाणी चांडक संगीता बुच्चा टुड्डा सुषमा राठी सोमाणी उषा काकाणी काबरा यांच्यासह अनेक भावंड उपस्थित होते